नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. बाहेर पाऊस पडत असेल किंवा संध्याकाळची चहाची वेळ असो, गरमागरम आणि कुरकुरीत कचोरी समोसा आली की मन कसं प्रसन्न होतं आणि त्यातही जर चटपटीत कांदा कचोरी असेल तर मग विचारायलाच नको. आज मी तुम्हाला अगदी हलवाई स्टाईल बाहेरून कुरकुरीत आणि आतून चविष्ट मसाला असलेली कांदा कचोरी घरी कशी बनवायची हे सांगणार आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
कांदा, डाळीचे पीठ, धने, ओवा, वाटलेली मिरची, बडीसोप, जिरे, मिरे, उकडलेले बटाटे आणि मैदा. मैदा घेऊन त्यामध्ये ओवा, तूप किंवा तेल घालू शकतो, चवीनुसार मीठ. आता ते मिक्स करून घ्यायचे. त्यामध्ये पाणी घालून त्याचा सॉफ्टचा डो तयार करून घ्यायचा. 2 चमचे बडीसोप, 2 चमचे धने, 2 चमचे ओवा, 5-6 काळी मिरी घालून कुटून घ्यायचे. तेलामध्ये मोहरी, मिरे, वाटलेली मिरची, वाटलेला मसाला घालून परतून घ्यायचे. त्यामध्ये कांदा घालून हळद, लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि उकडलेले बटाटे घालून परतून घ्यायचे. ते परतून झाल्यानंतर 5 चमचे डाळीचे पीठ घालून 3 मिनिटांसाठी वाफ काढून घ्यायची. त्यानंतर पुरी वाणी लाटून त्यामध्ये आपला तयार केलेला मसाला भरून कचोरी रेडी करायची. 30 मिनिटांसाठी एअर फ्रायरमध्ये कचोरी ठेवून द्यायची. ती आता 30 मिनिटांनंतर आपली कचोरी रेडी आहे.